नमस्कार. तर आज आपण महाराष्ट्र शासनाच्या एका महत्वाकांक्षी योजनेवर चर्चा करणार आहोत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना. आपल्याकडे ह्याबद्दलचा एक ताजा शासन निर्णय म्हणजे GR आहे आणि काही बातम्या पण आहेत. ह्या योजनेतनं अनुसूचित जाती आणि नवबौद्ध शेतकऱ्यांसाठी काही मोठे बदल झाले आहेत असं दिसतंय.
हो, अगदी.
तर मग हे बदल नक्की काय आहेत, का केले आहेत आणि शेतकऱ्यांना याचा नेमका कसा फायदा होईल, कोण पात्र आहे, हे सगळं जरा सविस्तर बघूया.
नक्कीच. सुरुवात केली तर ही योजना तशी 2016-17 पासून सुरू आहे, नाही का?
हो, बरोबर.
मूळ उद्देश होता की अनुसूचित जाती आणि नवबौद्ध शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढावं, ते आत्मनिर्भर व्हावेत, खास करून सिंचन सुविधांमधून.
अगदी. पण आता जो ऑक्टोबर 2024चा शासन निर्णय आलाय, त्याने यात खूप मोठे आणि महत्वाचे बदल केले आहेत.
अच्छा.
काय आहेत मुख्य बदल?
सगळ्यात मोठा आणि लक्षवेधी बदल म्हणजे जी पूर्वीची 1.5 लाख रुपयांची वार्षिक उत्पन्नाची मर्यादा होती, ती आता पूर्णपणे काढून टाकली आहे.
हो, होती ती अट. काय सांगताय? 1.5 लाखाची अटच काढली?
हो, म्हणजे आता उत्पन्न कितीही असो, जर इतर निकष पूर्ण होत असतील तर शेतकरी अर्ज करू शकतो.
अरे वा, हा तर खूप मोठा बदल आहे. यामुळे तर नक्कीच जास्त शेतकरी पात्र ठरतील.
निश्चितच, कारण वाढलेला शेतीचा खर्च आणि शेतकऱ्यांच्या गरजा बघता ती मर्यादा थोडी कमी पडत होती कदाचित. आता योजनेची व्याप्ती खूप वाढेल.
बरोबर. आणि अनुदानाच्या रकमेचं काय? त्यात पण वाढ झाली आहे का?
हो, नक्कीच. आणि ही वाढ पण लक्षणीय आहे. म्हणजे बघा, नवीन विहिरीसाठी आता थेट 4 लाख रुपये अनुदान आहे.
4 लाख रुपये नवीन विहिरीसाठी?
हो. जुन्या विहिरीच्या दुरुस्तीसाठी 1 लाख रुपये आणि समजा शेततळ्याला अस्तरीकरण करायचं असेल तर त्यासाठी 2 लाख रुपयांपर्यंत अनुदान मिळेल.
म्हणजे आता रक्कम पण वाढवल्यात. हे महत्वाचं आहे, कारण विहिरीचा खर्च वगैरे पण वाढलाय हल्ली.
अगदी. आणि फक्त एवढंच नाही, जुन्या गोष्टी जशा वीज जोडणी आकार आहे त्यासाठी 20,000 रुपये, इनफिल्ड बोरिंगसाठी 40,000 रुपये. हे तर आहेच, पण आता नवीन गोष्टी पण टाकल्या आहेत, जसे की विद्युत पंप संच किंवा डिझेल इंजिन लागतं ना?
हो, लागतं.
त्यासाठी 40,000 रुपयांपर्यंत. सोलार पंप हवा असेल तर 50,000 रुपयांपर्यंत. पाईप्स लागतात, HDP, PVC, त्यासाठी पण 50,000 रुपयांपर्यंत.
अच्छा, पाईपसाठी पण आहे.
हो. इतकंच काय, तर शेतीची जी काही यंत्रसामुग्री लागते त्यासाठीही 50,000 रुपयांपर्यंत आणि अगदी परसबागासाठी सुद्धा 5,000 रुपये अनुदान आहे.
परसबागेसाठी सुद्धा? म्हणजे खरंच खूप विस्तार केला योजनेचा.
हो. सूक्ष्म सिंचन म्हणजे ठिबक किंवा तुषार, त्यासाठी पण अनुदान वाढवलं आहे.
म्हणजे आता हे असं दिसते की फक्त विहीर किंवा तळं नाही, तर शेती सुधारण्यासाठी एक पूर्ण पॅकेजच देण्याचा विचार आहे. वीज, पाणी, पंप, पाईप्स, यंत्र, सगळं काही.
बरोबर, एक एकात्मिक दृष्टिकोन दिसतोय. म्हणजे समजा एखाद्या शेतकऱ्याने नवीन विहिरीचा पर्याय निवडला, पण त्याला विहिरीचे 4 लाख, मग पंप, वीज जोडणी, पाईप्स, सूक्ष्म सिंचन, यंत्रसामुग्री आणि परसबाग हे सगळं मिळून साधारणपणे 6,42,000 ते 6,92,000 रुपयांपर्यंत एकूण अनुदान मिळू शकतं एकाच वेळी.
बापरे, म्हणजे जवळपास 7 लाखांपर्यंत अनुदान. हा तर खूप मोठा आधार झाला शेतकऱ्यांसाठी.
निश्चितच.
पण इतके सगळे घटक एकत्र आणल्यामुळे अंमलबजावणी करताना काही अडचणी येऊ शकतात का? म्हणजे समन्वय वगैरे?
आव्हानं तर असू शकतातच, पण उद्देश का दिसतोय की शेतकऱ्याला एकाच वेळी अनेक गरजांसाठी मदत मिळावी, जेणेकरून त्याचा परिणाम जास्त चांगला आणि लवकर दिसेल.
बरोबर आहे. आणि पात्रतेचे निकष काय आहेत आता? त्यात काही बदल?
निकष तसे स्पष्ट आहेत. अर्जदार अनुसूचित जाती किंवा नवबौद्ध समुदायाचा असावा. जात प्रमाणपत्र लागेल. जमिनीचा 7/12/8 उतारा आवश्यक आहे. नवीन विहिरीसाठी अर्ज करत असाल तर कमीत कमी 0.40 हेक्टर जमीन हवी.
आणि इतर गोष्टींसाठी पंप, पाईप्स वगैरे?
इतर बाबींसाठी किमान 0.20 हेक्टर जमीन पुरेशी आहे आणि कमाल मर्यादा 6 हेक्टरची आहे.
अच्छा.
पण जे दारिद्र्य रेषेखालील लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी जमीन धारणेची अट शिथिल केली आहे.
हे चांगलं आहे. आणि आधार कार्डचं काय?
हो, आधार कार्ड बँक खात्याशी जोडलेलं असणं गरजेचं आहे. डीबीटीसाठी ते महत्वाचं आहे.
समजलं. आणि अर्ज कसा करायचा असतो? प्रक्रिया काय आहे? खूप किचकट आहे का?
नाही, प्रक्रिया आता ऑनलाईन केली आहे. शेतकऱ्यांना mahadbt portal आहे शासनाचं.
हो, माहिती आहे.
त्यावर जाऊन ऑनलाईन अर्ज करायचा आहे आणि जी काही आवश्यक कागदपत्र आहेत ती स्कॅन करून तिथेच अपलोड करायची आहे.
म्हणजे सगळं ऑनलाईन, पारदर्शकतेसाठी चांगलं आहे.
हो, पण अर्थात काही शेतकऱ्यांना सुरुवातीला थोडी मदत लागू शकेल अर्ज भरायला वगैरे. निवड मग उपलब्ध निधी आणि जे काही नियम आहेत त्यानुसार लॉटरी पद्धतीने किंवा निकषांवर आधारित केली जाते.
या योजनेचा शेतकऱ्यांच्या आयुष्यावर कसा परिणाम होतोय याचं काही उदाहरण आहे का आपल्याकडे? म्हणजे प्रत्यक्ष अनुभव?
हो, एक बातमी आहे अहिल्यानगर जिल्ह्यातली. खंडाळा गावातले गौतम जाधव नावाचे शेतकरी आहेत. त्यांनी ह्याच योजनेतून विहीर आणि भतजोडणी घेतली. त्यांची जी कोरडवाहू जमीन होती ती बागायती झाली. त्यांनी मग डाळिंबाची लागवड केली आणि बातमीनुसार त्यांचं उत्पन्न खूप चांगलं वाढलं.
अरे वाह, हे ऐकून बरं वाटलं. म्हणजे योग्य प्रकारे वापर झाला तर योजना खरंच परिणामकारक ठरू शकते.
अगदी. गौतम जाधव यांचं उदाहरण हेच दाखवतं.
ही सुधारित योजना नक्की कुठे कुठे लागू आहे आता? काही जिल्हे वगळले आहेत असं ऐकलं होतं.
हो, मुंबई शहर आणि उपनगर तर नाहीच, पण कोकणातले सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि पश्चिम महाराष्ट्रातले सातारा, सांगली, कोल्हापूर हे जिल्हे वगळून महाराष्ट्रातल्या इतर सर्व जिल्ह्यांमध्ये योजना लागू आहे.
अच्छा, म्हणजे या 6 जिल्ह्यांव्यतिरिक्त सगळीकडे.
हो, आणि अंमलबजावणी जी आहे ती जिल्हा परिषदेमार्फत केली जाईल.
ठीक आहे.
तर एकंदरीत पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेत झालेले हे बदल खूपच सकारात्मक वाटतात.
हो, निश्चितच.
वाढलेलं अनुदान, नवीन घटकांचा समावेश आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती उत्पन्नाची मर्यादा काढल्यामुळे आता जास्त शेतकरी बांधवांना याचा लाभ घेता येईल आणि शेतीतून आर्थिक उन्नती साधता येईल अशी आशा आहे.
अगदी. पण या सगळ्या चर्चेतून एक विचार माझ्या मनात येतोय.
काय?
ही जी उत्पन्नाची मर्यादा काढून टाकली आहे, त्यामुळे योजनेचा जो मूळ उद्देश होता की सर्वात गरजू वंचित शेतकऱ्यांपर्यंत पोचायचं, तो उद्देश थोडा बदलेल का?
म्हणजे?
म्हणजे आता जास्त उत्पन्न असलेले शेतकरी पण अर्ज करू शकतील. तर मदत खऱ्या अर्थाने ज्यांना जास्त गरज आहे त्यांच्यापर्यंत पोचेल की तुलनेने जे सधन शेतकरी आहेत ते याचा अधिक फायदा घेतील, हा एक प्रश्न आहे.
बरोबर आहे. हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
किंवा असंही होऊ शकतं की यामुळे एकूणच या समुदायाला शेतीमध्ये जास्त गुंतवणूक करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल, मग ते गरजू असोत वा थोडे सधन. त्यामुळे व्यापक स्तरावर फायदा होईल. पण यावर नक्कीच लक्ष ठेवावं लागेल की योजनेचा लाभ कसा वितरित होतोय.
काय होतो हे पुढे बघायला हवं. एक महत्त्वाचा मुद्दा आहे हा विचार करण्यासाठी.